सातारा जिल्हा वार्तापत्र.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात साताऱ्यातील सैनिकी शाळेच्या नूतनीकरणासाठी राज्य सरकारकडून 30 कोटी रुपयांचा निधी, जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखान्याचा गळीत हंगाम संपला आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जिल्ह्यातील प्रमुख धरणात पुरेसा पाणीसाठा. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. राज्य शासनानं साताऱ्यातील सैनिकी शाळेच्या नूतनीकरणासाठी 30 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. देशातील पहिली सैनिकी शाळा म्हणून साताऱ्याच्या सैनिकी शाळेची ओळख आहे. 115 एकर क्षेत्राचा शाळेचा परिसर आहे. इथल्या काही इमारती जुन्या झाल्या आहेत, त्यामुळे या इमारतींच्या नूतनीकरणासाठीचा प्रस्ताव केंद्र आणि राज्य सरकारला देण्यात आला होता. यानुसार राज्य शासनानं एकत्रित 30 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली असून अन्य कामांसाठीचा 2.25 कोटींचा निधी देखील नुकताच वर्ग करण्यात आला आहे. सातारा जिल्ह्याला 2024-25 या वर्षासाठी पीक कर्ज वितरणाचं 3600 कोटी रुपयांचं उद्दिष्ट देण्यात आलं असून 15 मार्च अखेर 3064 कोटी 18 लाख रुपयांचं म्हणजे 85% पीक कर्ज वितरित करण्यात आलं आहे. 2024-25 मध्ये जिल्ह्याला खरीप हंगामासाठी 2320 कोटी रुपयांचं पीक कर्ज वितरणाचं उद्दिष्ट होतं. त्या तुलनेत 2189 कोटी 48 लाख रुपये पीक कर्ज वितरण करून 94% उद्दिष्टपूर्ती करण्यात आली आहे. रब्बी हंगामासाठी 1280 कोटी पीक कर्ज वितरणाचं उद्दिष्ट असून 884 कोटी 70 लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत. राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत स्वयंसहायता बचत गटांच्या माध्यमातून 183 कोटी 20 लाख रुपयांच्या उद्दिष्टाच्या तुलनेत 207 कोटी 9 लाख रुपयांचं कर्ज वितरण करून जिल्ह्यानं उत्तम कामगिरी केली आहे. जिल्ह्यातील 15 साखर कारखान्यांचा गळीत हंगाम संपला असून सध्या फक्त 2 कारखान्यांचं गळीत सुरू आहे. आतापर्यंत या कारखान्यांनी 86,72,372 क्विंटल साखरेची निर्मिती केली आहे. ऊसाच्या घटलेल्या क्षेत्रामुळे काही कारखान्यांच्या गळितावर परिणाम झाल्याचं या हंगामात दिसून आलं. यंदाच्या हंगामात जिल्ह्यातील खासगी कारखान्यांनी गळितात आघाडी घेतली असून खासगी आणि सहकारी अशा सर्व कारखान्यांकडून 89,70,352 मेट्रिक टन ऊसाचं गाळप करण्यात आलं आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जिल्ह्यातील प्रमुख धरणात पुरेसा पाणीसाठा असून सद्यस्थितीत दुष्काळी भागाला सिंचन तसंच पिण्यासाठी पाणी सोडण्यावर भर आहे. कोयना धरणात 75 TMC, Dhom धरणात 8.66, कणेरमध्ये 7, उरमोडीमध्ये 7.41 तर तारळीमध्ये 3.32 TMC पाणीसाठा आहे.
आगामी काळाचं पाण्याचं नियोजन करण्यासाठी सातारा सिंचन मंडळानं पाणी मागणी नोंदवण्याचं आवाहन केलं आहे. सांगलीकडून होणाऱ्या पाणी मागणीनुसार कोयना धरणातून पाणी सोडण्याचं प्रमाण वाढवण्यात येत आहे. दरम्यान दुष्काळी भागात झालेली जलसंधारणाची कामं आणि इतर योजनांमुळे माण खटाव इथली टँकरची संख्या घटत आहे. या भागातील तलावात उरमोडी, कण्हेर, तारळी आणि इतर धरणातून पाणी नेण्यात येत आहे. सद्यस्थितीत माण आणि खटावमध्ये मागणीनुसार फक्त 8 टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. सातारा जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांची दैनंदिन हजेरी फेस रिडिंग तसंच बायोमेट्रिक पद्धतीनं घेण्यात येत आहे. त्यानुसार मासिक वेतनाचा ताळेबंद आखण्यात येत आहे. या पद्धतीनुसार आरोग्य विभागातील 1512 नियमित तर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत 1120 कर्मचाऱ्यांची नोंद या प्रणालीद्वारे घेण्यात आली आहे. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांच्या कामावर येण्या जाण्याच्या वेळा आणि पगार ताळेबंद करणारी यंत्रणा उभारणारी सातारा जिल्हा परिषद ही राज्यातली पहिली जिल्हा परिषद ठरली आहे. सुपोषित ग्रामपंचायत अभियानाअंतर्गत सातारा जिल्ह्यातील 154 ग्रामपंचायतींचे प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आले आहेत. यानुसार निवड झालेल्या किमान 75 ग्रामपंचायतींना 1 लाख रुपयांचं पारितोषिक मिळणार आहे. या अभियानात राज्यातील 2750 ग्रामपंचायती सहभागी झाल्या आहेत. अभियानात गावातील अंगणवाड्यांचं सक्षमीकरण आणि त्या ठिकाणी राबवण्याच्या उपक्रमांवर भर देण्यात येणार आहे. तर श्रोते हो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं माधुरी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.